Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण फक्त पंधरा मिनिटात कुकरमध्ये मस्त अशी पावभाजी कशी करायची ते पाहणार आहे. ही सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे. मस्त आणि चविष्ट अशी ही होते आणि झटपट होते बघा, फक्त पंधरा मिनिटात होते आणि जास्त पसारा न करता आपण ही कुकरमध्ये बनवणार आहे. एकदम छान अशी ज होते बघा, चविष्ट आणि झटपट होते. तुम्ही ही सकाळच्या नाश्त्याला घाई गडबडीत सकाळच्या पटकन अशी बनवू शकता. मुलांच्या डब्यासाठी, तुमच्या नाश्त्यासाठी झटपट होणारी रेसिपी आहे. तुम्ही पण या पद्धतीने करून बघा, तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल. तर चला वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा, आपण सर्वप्रथम सुरुवातीला आपण ही भाजी कुकरमध्ये बनवणार आहे. त्यासाठी मी इथे कुकरमध्ये दोन ते तीन टेबलस्पून इतकं तेल घालून घेते. इथे बघा, मी तेल घालून घेतलेलं आहे कुकरमध्ये. आता त्यामध्येच आपल्याला बटर घालून घ्यायचं आहे. इथे मी तेलामध्ये बटर घालून घेते. आपल्याला तेल आणि बटर एकत्रच घालायचं, म्हणजे जेणेकरून बटर करपलं जात नाही. नुसतं बटर घातलं की करपण्याची शक्यता असते, म्हणून थोडंसं तेल घालायचं. आणि बटरमुळे पावभाजीला पण अप्रतिम टेस्ट लागते, त्यामुळे सुरुवातीला बटर जरूर घाला. तर हे गरम झालेलं आहे, बटर पण वितळलेलं आहे. त्यात थोडंसं पाव चमचा मी जिरे घातलेले आहेत. जिरेच घाला, मोहरी अजिबात घालू नका. आणि इथे मी दोन मोठ्या आकाराचे कांदे असे बारीक चिरून घेतलेले आहेत, ते घातलेले आहे. कांदा आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. बघा, इथे कांदा छान परतलेला आहे. त्यामध्येच मी दोन मोठ्या आकाराचे टोमॅटो ते पण बारीक चिरून घेतलेले आहेत, ते पण घालून घ्यायचे आहेत. आता टोमॅटो आपला छान असा लव पटकन परतला जावा, मऊ व्हावा. मऊ होण्यासाठी ते भाजीचं सगळं मीठ मी यामध्येच घातलेलं आहे. साधारण मी इथे दीड चमचा मीठ घातलेला आहे, चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. इथे बघा, मीठ घातल्यानंतर छान असे टोमॅटो मऊ झालेले आहेत. त्यामध्ये आपल्याला इथे बघा मी थोडीशी कोथिंबीर घालून घेते, म्हणजे अशी कोथिंबीर छान अशी परतली की सुरुवातीला छान चव लागते बघा पावभाजीला. आता त्यामध्येच मी चार एकदम छोट्या आकाराच्या सिमला मिरच्या अशा बारीक करून घेतलेल्या आहेत, त्या पण घालून घेते. असं सिमला मिरचं परतून घेतली की छान अशी चव लागते बघा. सिमला मिरची पण छान अशी परतून घेतलेली आहे. आता त्यामध्ये मी इथे दोन टेबलस्पून आले लसणाची पेस्ट घेतलेली आहे, ती पण घालून घेते. आणि आले लसणाची पेस्ट पण आपल्याला दोन मिनटं याच्याबरोबर परतून घ्यायचे आहेत.
आज आपण भाज्या वेगळ्यानं शिजवून घेता एकाच वेळी ही अशी पावभाजी तयार करणार आहे. इथे बघा आलं लसूण पेस्ट पण छान असे परतलेले आहे. त्यामध्ये काही सुके मसाले घालून घेते. अर्धा चमचा मी इथे हळद घेतलेली आहे. इथे एक ते दीड चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे. दोन ते अडीच चमचे मी पावभाजी मसाला घेतलेला आहे आणि इथे मी एक चमचा धनेपूड घेतलेले आहे. मसाले तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि एक चमचा मी इथे कसुरी मेथी घेतलेली आहे. कसुरी मेथी जरूर घाला, चव छान लागते. मसाले यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. बघा दोन मिनटं मी मसाले यामध्ये मिक्स करून घेते. आता त्यामध्ये मी इथे बघा मी आपण नैसर्गिक रंग यावा याकरता मी इथे अर्धी वाटी इथे बीट खिसून घेतलेला आहे. दोन वाटी मी इथे मटर घेतलेले आहेत ताजे. इथे मी दोन वाटी फ्लॉवर असं तोडून घेतलेलं आहे आणि चार मीडियम साईजचे बटाटे मी असे चिरून घेतलेले आहेत. तर ह्या भाज्या आपल्याला मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला यामध्ये जर गाजर घालायचं असेल ते पण तुम्ही कट करून घालू शकता. मी भाज्या छान अशा मसाल्यांबरोबर परतून घेते दोन मिनटं. भाज्या बघा मी छान अशा मसाल्याबरोबर परतून घेतले. आपण बीट जरूर घाला, रंग पण छान येतो भाजीला आणि चव पण छान लागते. बघा भाज्या अशा मसाल्यांबरोबर परतून घ्यायच्या सर्व भाज्या. बघा इथे आपण इथे बघा यामध्ये आपण भाजी शिजण्यासाठी गरमच पाणी घातलेलं आहे आणि भाज्या बुडेल इतपत इतपतच आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी गरमच घालायचं. बघा बघा पाणी जास्त घालायचं नाही, भाज्या बुडतील इतपतच पाणी घालून घेतलेलं आहे. बघा यामध्ये आपण चवीनुसार मीठ यामध्ये घालून घेतलेलंच आहे, पण जर तुम्ही मीठ यामध्ये चेक करून घालू शकता. बघा इथे आता यामध्ये थोडीशी मी कोथिंबीर घालून घेते बघा यावर, आणि झाकण लावून आपल्याला फक्त दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. बघा आपण प्रत्येक वेळेस काय करतो, भाज्या पहिला शिजवून घेतो आणि नंतर फोडणी देतो, पण अशा पद्धतीने तुम्ही केलं तर सर्व मसाल्यांसोबत भाजी शिजल्यामुळे चव छान लागते. बघा तुम्ही या पद्धतीने करून बघा. याला झाकण लावून दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. बघा इथे झाकण लावलेलं आहे. बघा दोन शिट्ट्या झालेल्या आहेत गॅसची. बघा यातली वाफ पण निघून गेलेली आहे. आता झाकण काढूया. बघा छान अशा भाज्या आपल्या शिजलेल्या आहेत दोन शिट्ट्यांमध्ये आणि झटपट अशी ही भाजी बनते. बघा आणि पाणी आपण जास्त घातलेलं नाही, पाणी जास्त घालायचं नाही, नाहीतर ते पाणी असं आपण भाज्या मॅश करताना मॅश पण पटकन होत नाहीत आणि जास्त पाणी घातलं तर भाज्या शिजताना ते पाणी कुकरमधून बाहेर येऊ शकतं आणि आपल्या भाजीची चव चव जाते बघा. त्यामुळे पाणी थोडंच घालायचं, म्हणजे अशा भाज्या पटकन अशा मॅश होतात आणि चव पण छान लागते बघा. सर्व भाज्या मी मॅश करून घेतलेल्या आहेत बघा. आता ही भाजी थोडीशी घट्ट वाटते, ती मला मी दाखवते. त्यामुळे ही भाजी जसजशी थंड होईल तशी अजून दाटसर होते, त्यामुळे आपल्याला हवी तशी पातळ करून घ्यायची आहे. त्यामध्ये आपल्याला त्यामुळे यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी गरमच घालायचं आहे, म्हणजे चव भाजीची टिकून राहते बघा. मी इथे अंदाजे एक वाटी यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये पाणी घातलेलं आहे, त्यामुळे भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. मी इथे गॅसची फ्लेम चालू केलेली आहे आणि इथे मी बघा ही भाजी छान अशी पाच ते सहा मिनिटं शिजवून घेणार आहे. त्यामध्येच मी थोडंसं बटर घालून घेते. आपण सर्व करताना पण बटर घालायचं आहे, पण असं बटर घातल्यामुळे छान चव लागते भाजीला. बघा इथे बघा छान असं पाच ते सहा मिनिटं भाजी छान अशी आपली शिजलेली आहे बघा. वरून थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची. भाजी आपली छान अशी शिजलेली आहे बघा, मस्त अशी झालेली आहे आणि झटपट अशी पंधरा मिनिटांमध्ये तयार होते बघा. भाजी आपली छान अशी तयार झालेली आहे. तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता, आपल्याला हवी तशी कन्सिस्टन्सी आहे. तुम्ही ही पटकन खाणार असाल तर ही कन्सिस्टन्सी बरोबर आहे. ही भाजी बघा थोडीशी थंड झाली की अजून दाटसर होऊ शकते, कारण यामध्ये आपण बटाटा वगैरे घातलेला आहे. त्यामुळे मी आता गॅस बंद करते बघा आणि ही भाजी आपण सर्व करणार आहे. गॅस बंद केलेला आहे. भाजी आपली तयार झालेली आहे. आता दुसऱ्या साईडला बघा इथे पाव भाजून घेणार आहे. त्यासाठी मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. त्यावर थोडंसं बटर घातलेलं आहे आणि त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि त्यामध्ये थोडीशी पावभाजी घालून घेते. भाजी घालून घ्यायची. अशी कोथिंबीर आणि भाजी बटरमध्ये घातल्यामुळे चव छान लागते आणि त्यावर पाव भाजल्यामुळे अप्रतिम लागतात चवीला. असं तुम्ही करून बघा. बटरमध्ये थोडीशी कोथिंबीर आणि भाजी घालून नंतर पाव त्यावर भाजायचे, चव मस्तच लागते बघा, तुम्ही करून बघा. यावर छान असे पाव भाजून घेतलेले आहेत बघा. छान असे पाव आपले दोन्ही साईडने भाजलेले आहेत बघा. आपली भाजी पण तयार आहे, पाव पण आपले भाजून झालेले आहेत. मस्त अशी बघा तुम्ही बघू शकताय, छान अशी झटपट अशी ही भाजी आपली बनलेली आहे. बघा तुम्ही टेक्स टेक्स्चर आणि रंग बघू शकताय किती छान आलेला आहे. वरून असं बटर घालायचं आणि तुम्ही मस्त अशी झटपट पा पावभाजी बनवून बघा, छान झालेली आहे बघा मस्त अशी. बघा झटपट अशी ही पावभाजी आपली बनलेली आहे बघा, एकदम मस्त अशी आणि भन्नाट अशी चव लागते बघा. तुम्ही करून बघा आणि जादा पसा न करता झटपट अशी पावभाजी बनते. तुम्ही अशी या पद्धतीने करून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा की आजचा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.